नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण महिला दिवस निमित्त छोटेसे असे मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच प्रमुख पाहुणे व सर्व आदरणीय प्रतिष्ठित मंडळी आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज संपूर्ण जगामध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जात आहे. हा खास समारंभ साजरा करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या जीवनात महिला अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात. मग ती भूमिका आपल्या आईची असो, पत्नीची असो, बहिणीची असो किंवा आजीच्या स्वरूपात असो, महिलांकडून पुरुषांना प्रत्येक स्वरूपात पाठिंबा मिळत असतो. प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एक महिला असते. त्याच्या कार्याचा आणि त्यांच्या कुटुंबातील आणि समाजातील योगदानाचा आपण या गौरवदिनी साजरा करत आहोत. खरं पाहिलं तर महिलांच्या कार्याचा आपण दररोज सन्मान केला पाहिजेत. विशेषतः महिला दिनी आपण आपल्या घरातील महिलांना त्या आपल्यासाठी कशा राबतात याची जाणीव करून दिली पाहिजे. तसेच तुम्ही त्यांची आवडती अशी एखादी भेटवस्तू देखील त्यांना देऊन आनंदी करू शकता. आपल्या जीवनातील महिलांच्या योगदानाबद्दल ऋण आपण कधीच फेडू शकणार नाही, तरी आपण आपल्या पातळीवर अनेक गोष्टी करून त्यांचा सन्मान देखील करू शकतो. मला अशी आशा आहे की महिला दिनादिवशी आपण सर्वजण आपल्या जवळच्या महिलेला मदत करण्याचा प्रयत्न करूया. आपल्या आयुष्यातील सर्व महिलांच्या योगदानासाठी दररोज सन्मान करूया आणि त्यांना कायम गौरवानिमित्त वाटेल असे वागूया. शेवटी मी इतकेच बोलीन, ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला पत्नी स्त्री म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपविते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.